शेलगाव देशमुख येथील अपघातात मृत्यू झालेल्या परिवाराला आमदार सिद्धार्थ खरात यांची सांत्वनपर भेट. दिनांक एकतीस डिसेंबर रोजी जालनाजवळ दुपारी बारा वाजता महाराष्ट्रातील देवदर्शन करून येणाऱ्या एका कारने रस्त्यावर उभ्या असलेल्या ट्रकला धडक दिली. त्यातील शेलगाव येथील शेलगाव देशमुख येथील कै अनिता अनिताताई परसराम कुठे वय अठ्ठेचाळीस वर्ष, कै भागवत यशवंत चौरे वय सत्तेचाळीस वर्षे, कुसृष्टी चौरे वय तेरा वर्ष व वेदांत चौरे वय अकरा वर्ष हे मृत्यू पावले. अत्यंत भीषण असा हा अपघात होता. या गावासहित पंचक्रोशीमध्ये या अपघातामुळे शोककळा पसरली. आज तीन जानेवारी रोजी त्यांचा रक्षा विसर्जनाचा कार्यक्रम होता. या कार्यक्रमाला महाविकास आघाडीचे नेते, मेहकर विधानसभा मतदारसंघाचे आमदार माननीय सिद्धार्थ खरात साहेब, काँग्रेस पक्षाचे नेते माननीय लक्ष्मणदादा घुमरे यांनी श्रद्धांजली वाहिली. यावेळी माननीय नंदुभाऊ बोरे, माननीय दिगंबर मावळ, माननीय वसंतराव देशमुख यांच्यासह उबाठा पक्षाचे मा आशिष रहाटे, माननीय किशोर गारोळे, माननीय लिंबाजी पांडव, माननीय ॲडव्होकेट आकाश घोडे, संतोष मेटांगळे इत्यादी सहकारी इत्यादीसह इतरही पक्षातील नेते, पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी तसेच सर्वसामान्य जनतेने हजारोंच्या संख्येने उपस्थित राहून श्रद्धांजली वाहिली. शेलगाव देशमुख येथील काही दिवसापूर्वी देवाज्ञा झालेले माजी सरपंच कै किसनराव देशमुख यांच्या घरी सुद्धा सांत्वनपर भेट दिली. त्यावेळी त्यांचे चिरंजीव लोकमतचे उपसंपादक दीपक देशमुख व काँग्रेसचे पदाधिकारी राजेश देशमुख हे उपस्थित होते. या यांचे सर्वांनी सांत्वन केले. तसेच या गावातील कै देवराव गायकवाड यांचे सुद्धा काही दिवसापूर्वी निधन झाले आहे. त्यांच्या घरी जाऊन त्यांचे भाऊ माननीय किसन गायकवाड, चिरंजीव माननीय संजय गायकवाड, संजय गायकवाड यांचेही सर्वांनी सांत्वन केले.